नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendra हा आपला जो इन्स्टा I D आहे, या इन्स्टा I डीला सर्वांनी फॉलो करा. आतापर्यंत चोपन्न हजार फॉलोअर्स झालेले आहे आणि दिवाळीपर्यंत आपल्याला एक लाख फॉलोअर्स करायचे आहे. या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या चांगले स्थळ कसं देता येईल तो आम्ही अगदी मन लावून प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातील सर्व इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षित मुलामुलींसाठी अनुरूप स्थळ देण्यासाठी आम्ही हा सातत्यानं प्रयत्न करत आहे. तसेच parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावाचा आपला यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे दररोजचे व्हिडिओ बघायला भेटतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला अनुरूप स्थळ देण्याचं आम्ही काम करत आहे. यूट्यूब चॅनल, इन्स्टा I डीच्या माध्यमातून मोफत सेवा आहे. ह्या मोफत सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर उशीर करू नका. parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा. parth Maratha Vadhu var Suchak kendra या इन्स्टा I डीला फॉलो करा. तुमचं मनाजोगा जसं पाहिजे तसं स्थळ या इन्स्टा I डीवर आणि यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, फॉलो करावं लागेल आणि अनुरूप स्थळ घर बसल्या बघता येतील. मुलाबद्दल, मुलीबद्दल आम्ही सर्व माहिती यूट्यूबला, इन्स्टाला देत असतो. तर लवकरात लवकर आमच्या यूट्यूब चॅनलला, इन्स्टा I डीला फॉलो करा आणि मनपसंतीचा जोडीदार मिळवा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा संपर्क नंबर आहे. parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आणि माझा मुलगा पार्थ सोनवणे. पार्थ सोनवणे मुलाचा संपर्क नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. तो फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळं बघतो. तो कधी पुण्यात असतो, कधी छत्रपती संभाजीनगरला असतो. तर मुलाशी संपर्क करा किंवा माझ्याशी संपर्क करा. ज्यांना आमची माहिती योग्य वाटली त्यांनी रजिस्ट्रेशन करा किंवा मोफत सेवेचा लाभ घ्या. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सेवा देत असतो. कधी पुण्याला असतो, कधी छत्रपती संभाजीनगरला असतो. ज्यांना जिकडे सोयीस्कर वाटेल त्यांनी तिकडे येऊन भेटावे. मंगळवारी येवल्यामध्ये असतो. अशा पद्धतीने येवला, पुणे, छत्रपती संभाजीनगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मध्यस्थी करून लग्न जमवण्याचं आम्ही काम करतो. केशवनगरला जातो, बावधन येथे जातो, म्हाळुंगे येथे जातो आणि अशा म्हाळुंगेमध्ये मुलगा काम बघतो. बावधनमध्ये लहान मुलगी मनीषा पाटील ती काम बघते आणि केशवनगरमध्ये अश्विनी सोनवणे माझी मोठी मुलगी आहे, ती काम करते. हे तिन्ही मुलं माझे इंजिनियर आहे. ते इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी उच्च शिक्षित स्थळांच्या संदर्भात माहिती देऊन अनुरूप स्थळ देण्याचं काम करतात. आणि मी छत्रपती संभाजीनगरला असतो. तसं आमची बरीच मोठी टीम आहे. ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, हेमंत आहे, अशा सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही काम करतो. तर उशीर करू नका, तुम्ही लवकरात लवकर parth Maratha Vadhu var या इन्स्टा I Dila follow करा आणि parth Maratha Vadhu var या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मनाजोगा जोडीदार निश्चित आम्ही देऊ.